गात्र एकविसावी. दुर्वांची आजी. दुर्वांच्या आजीचे घरातील रोजचे काम म्हणजे भाजी चिरण्याचे असे. लहान मुले असली तर ती खेळवावयाची हेही तिचे काम असे. त्या दिवशी आमच्या घरी भाजणी करावयाची होती. भाजणी दळताना जाते जड जाते. आजी हात लावील या भरवशावर आईने भाजणी करण्याचे ठरविले होते. परंतु आजी जरा लहरी होती. आदल्या दिवशी तीच म्हणाली होती, यशोदे उद्या करू हो भाजणी. परंतु उजाडात आजीला खऱ्यांकडून बोलावणे आले. खऱ्यांकडे आजीचे दूरचे माहेरचे नाते होते. मधून मधून ती त्यांच्याकडे जात असे. बाकी आजी म्हणजे गावाची होती. सर्वांकडे तिचा घरोबा व सारी जणे तिला बोलावीत असत. खऱ्यांच्या घरी काही पापड घालण्याचे काम होते, म्हणून आजीला तिकडे जेवायला वगैरे व पापड घालण्यास बोलवण्यासाठी तो मनुष्य आलेला होता. आजीने त्या माणसाला येते येते रे बाबा, जा जा तू जा असं सांगून ठेवले होते आणि त्याला पाठवून दिले. आईला राग आला. आता भाजणी कशी होणार? जाते कशी ती एकटी ओढणार? आई आजीला म्हणाली, तुम्ही जाणार, येथे भाजणी कशी होईल? मी काय पत्कर घेतला आहे की काय तुझ्या कामाचा? व्हा ग व्हा, म्हणे भाजणी कशी होईल? माझ्याने नाही ओढवत जाते, समजलीस? यशोदे, समजलीस का? आजी मोठ्याने बोलू लागली. आईलाही चेव आला. संतापली ती. म्हणे ओढवत नाही? तुम्हाला लोकांकडे काम करायला शक्ती आहे, घरी तेवढे हात मोडतात. साऱ्या गावाने चांगले म्हणायला हवे ना, परंतु येथे हात लावतील तर शपथ. येथे काम कराल तर बाटाल जशा. येथे जरा हात लावायला हात दुखतात. येथे घरी यगाई बया ग, परंतु लोकांकडे उभे राहून पोहे कांडाल व कमरेवर हंडे घेऊन पाणी भराल. ढोंग आहे सारे तुमचे, ढोंग आहे ढोंग.
हो, करणार लोकांकडे काम करणार. तू कोण मला बोलणार ग? यशोदे, मी का तुझ्या घरचे खाते आहे? माझे शेत आहे. तू मला यशोदे असे बोलत जाऊ नकोस. ते माझ्या कामा येणार नाही. म्हणे लोकांकडे काम करतात. तुम्हाला असतील लोक, मला नाही कुणी लोक. जशी तुम्ही तशीच खऱ्यांकडचीही आहेत हो. आणि ढोंगी कोणाला ग म्हणतेस ढोंगी? असले नव्हते बाई कधीच कोणाचे ऐकून घेतले बोलणे मी. फारच शेफारलीस तू यशोदे, बघ तू फार शेफारलीस. आजी भांडू लागली. मग काल कशाला सांगितले उद्या करू भाजणी म्हणून? मी तयारी केली, जाते धुवून ठेवले, परंतु आयत्या वेळी तुमचा पाय आपल्या तिसरीकडेच. दुसऱ्याला तोंड कशी पाडता येते तुम्हाला? आम्ही मेले मर मर मरावे तर तुम्ही जराही हात लावू नये का? आई म्हणाली. मी का हात लावत नाही? शर्त आहे बाई तुझ्या बोलण्याची. नाही जात खऱ्यांकडे. तुझ्या डोळ्यात खुपत असेल तर नाही जात. जगाने चांगले म्हणावे म्हणून मी हपापले होय. बाई तू चांगले म्हण, मी नाही जात यशोदे. मित्रांनो, पुष्कळ लोकांचे असे स्वभाव असतात की ते घराबाहेर फार साळसूद असतात. दुसऱ्यांकडे ते चार धंदे करतील, परंतु घरी इकडची काडी तिकडे करावयाचे नाही. लोकांच्या स्तुतीला, बाहेरच्या जगाच्या स्तुतीला मनुष्य लालसावलेला असतो. घरच्यांना तळमळत ठेवून तो बाहेरच्यांचे दुवे घेण्यासाठी जात असतो. हे त्याचे करणे प्रेमामुळे नसते तर स्वार्थामुळे, वाहवा मिळावी म्हणून असते आणि म्हणून ते त्याज्य होय. माझ्या आईच्या म्हणण्यात बरीच अतिशयोक्ती असली तरी त्यात थोडे तथ्यही होते. आई व आजी यांची भांडणे नेहमी होत असत, ते काही नवीन नव्हते. परंतु त्यांचे भांडण फार वेळ टिकत नसे. मध्येच आलेले ते वादळ असे. परस्परांच्या मनात असलेले विष ओकून बाहेर पडे. घाण बाहेर निघून जाई व पुन्हा मने स्वच्छ होत. वादळ येते ते शांत होण्यासाठी येते. रोग येतात ते शरीरातील घाण जाण्यासाठी येतात व मरण येते ते पुन्हा जीवन रस देण्यासाठी येते. माझी आई शांत झाली, बोलेनाशी झाली. आजीचे थोडा वेळ सुरूच होते मधून मधून. लोकांकडे म्हणे काम करतात.
माझे हात मी वाटेल तिथे जाऊन काम करीन. तू कोण माझ्यावर लादणार, सक्ती करणार? तुला का माझा हेवा? मला लोक बोलावतात तर तुला का मत्सर? यशोदे, ऐकलंस का? आईचे तोंड बंद झाले म्हणून आजीचेही तोंड नंतर बंद झाले. थोड्या वेळाने आई आजीजवळ गेली व म्हणाली, मी चुकले हो, बोलू नये ते बोलले. तुम्हाला मी कोण बोलणार? तुम्ही मोठ्या, परंतु अलीकडे या दगदगीने, या साऱ्या दगदगीने, आजीने व दुखण्यांनी मी अगदी वेंगळले आहे. मला काही राहवत नाही हो, काही सुमार राहत नाही. भान जणू मी विसरते. मी मग बो- कोणाला बोलले याची मला काही शुद्धही राहत नाही. मग मग काय करू मी? मेले असले जगून तरी काय करायचे? चुकले हो माझे. जगून काय करायचे? असले अभद्र का गं बोलतेस यशोदे? तुझी पुरं पोरं बाळे आहे, अजून लहान आहे. तू नाही जगलीस तर त्यांचे कोण करील? पुष्कळ जग, मुलाबाळांची लग्न होऊ दे, सुना घरात येऊ देत. अगं वेडे बिद्रे नको काही मनात आणूस. अगं तू बोललीस म्हणजे मलाही जोर येतो. मागाहून वाईट वाटते ग यशोदे, अगं मलाही वाईट वाटते. आई ऐकत होती. आजी असं म्हणाली तेव्हा आई म्हणाली, तुम्ही जा खऱ्यांकडे, येते म्हणून कळवले आहे तुम्ही, तर जा. भाजी उद्या होईल. तसेच जाते धुतलेले ठेवले म्हणजे झाले. वरती दुसरे काही दळले नाही की झाले. तुम्हाला आज चहा देते करून, म्हणजे दम नाही लागणार. आज गारवा आहे बाहेर फार. आई गोड बोलली. अलीकडे घरात चहाची पूड असे. घरात कोणी आजारी असले, कोणाला दमा लागला तर आई करून देई. आईने दुर्वांच्या आजीला तिचे रामपात्र भरून चहा दिला. आजीचा राग गेला. आजी खरांकडे जावयास निघाली व जाताना म्हणाली, जाते ग यशोदे, रागू बिगू नकोस आणि हो, मनात काही धरू नको.
तुम्हीच नका धरू मनात म्हणजे झाले. कशा झाल्या तरी तुम्ही वयाने मोठ्या. मी तुमच्या सुनेसारखी, लेकीसारखी. माझे बोलणे पोटात घालीत जा. आई म्हणाली. आजी गेली व आई घरकाम करू लागली. मित्रांनो, माझी आई म्हणजे निर्दोष नव्हती. दोष कोणात नाही, चुका कोण करीत नाही. निर्दोष फक्त एक परमेश्वर. बाकी सर्वांना चुकांची भूषणेच अंगावर घालून त्या जगन्माऊलीसमोर जावयाचे आहे. चुका हे मानवाचे भूषण व क्षमा हे देवाचे भूषण. माझी आई चुका करी पण सावरून घेई. चुका करण्यातच ती ऐट मिरवत नसे.